नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे मैद्यापासून सुंदर असा नाश्ता तयार करणार आहेत आणि इथे आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता त्या मैद्यामध्ये आपण थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे आपण तूप टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर इथे तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे आणखीन याची टेस्ट वाढते, त्यामुळे आपण इथे तूप वापरलं आहे. आता हे तूप पूर्ण मैद्याच्या कणाला लागलं पाहिजे, यासाठी आपण ते मस्त असं हाताने चोळून घ्यायचं आणि त्याचा पूर्ण असा एक लाडू तयार होईल एवढं ते एकजीव झालं पाहिजे असं करून घ्यायचं. असं मळून घेतल्यामुळे जो आपला पदार्थ आहे तो अगदी खुसखुशीत असा तयार होतो. हे बघा, आता हे मी थोडंसं मळून घेतलं आहे आणि पाण्याने त्याचा एक डो करून घेतला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ आपण ते बाजूला ठेवू भिजण्यासाठी. इथे आपण डाळ घेतली, मुगाची डाळ. ही आपली जी नॉर्मल आपण वरणाकरता डाळ वापरतो तीच ही डाळ आहे. आता ती आधी धुवून घेतले आणि आता ती भिजत ठेवली आपण 3 ते 4 तासासाठी आणि आता ती काढून घेतले चाळणीवरती. आता ती निथळेपर्यंत म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊ. इथे 1 चमचा धने टाकलेत, 1 चमचा बडीशेप टाकले, 1 चमचा जिरं टाकले आणि 2-3 लवंगा, 2-3 काळं मिरं टाकून त्यांचा असा मसाला आपण तयार करून घेतला आहे. इथे आपण kachori बनवत आहे आणि त्या kachori करता आपण हा मसाला तयार करून घेतला आहे. आणि इथे फरसाण आहे आपल्याकडे, तो फरसाणसुद्धा मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेला आहे. फरसाण यामध्ये खूप छान लागतो, त्यामुळे इथे फरसाण वापरत आहे आणि तो आपण फिरवून घेतला आहे. आणि जी डाळ आहे आपली त्यातलं पाणी पूर्ण निघून गेले, आता ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. आणि इथे आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये जिरं टाकूया आपण आणि लसूण मी इथे मस्त असा किसून टाकला आहे. तुम्ही चेचून बारीक अगदी पेस्ट करून टाकला तरी चालेल, पण असा किसलेला लसूण छान लागतो म्हणून मी इथे किसून टाकला आहे. आणि आपण जी मुगाची डाळ घेतलेली आहे ना वाटून, ती मुगाची डाळ इथे आपल्याला टाकून घ्यायची आणि आता ही थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि आपल्याला ही डाळ इथे मस्त अशी एकजीव करून घ्यायची आणि थोडीशी शिजवून घ्यायची, चांगली परतून घ्यायची म्हणजे ती खाली लागत नाही. आणि जो आपण मसाला बनवला आहे ना तो मसाला आता इथे आपल्याला ॲड करायचा आहे. आता इथे आपण मसाला टाकला आहे आणि जो फरसाण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे तो सुद्धा ॲड केला.
आता हे परत एकदा एकजीव करून घ्यायचं. थोडंसं चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि इथे थोडंसं तिखट मसाला पण आपण टाकणार आहे. आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ही जी डाळ आहे ती पूर्ण शिजून जाईल आणि त्यातलं पाणीसुद्धा निघून जाईल आणि मस्त अशी खुसखुशीत अशी ही डाळचं सारण तयार होतं. आता यात आपण थोडं तिखट मसाला टाकलेला आहे आणि कोथिंबीर ॲड केले. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे कचोरीचं. अगदी खूप छान असं या मूग डाळीच्या कचोऱ्या आपल्याला इथे तयार करायच्यात. आता हे सारण जे आहे ते थोडा वेळ आपण काढून ठेवू, ताटलीमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. आणि जे आपण मळून ठेवलेलं पीठ आहे ते पीठ आपण इथे घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही लाटून जरी गोल गोल बारीक लाटून घेतला तरीही चालेल, नाहीतर अगदी हातावरती असं प्रेस करून याची तुम्ही गोल डो करू शकता. आणि त्यामध्ये हे सारण आपल्याला भरायचं आहे. अगदी चमच्याने थोडं थोडं सारण भरून घ्यायचं आणि हाताने गोल करून त्याचा असा लाडूसारखं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी सहज आणि पटापट असे हे मूग डाळीचे kachori छोट्या छोट्या आपण इथे करत आहे. तुम्ही हवं तर मोठीसुद्धा करू शकता आणि मुगाच्या ऐवजी तुम्ही इथे वटाण्याची पण बनवू शकता, मटारची kachori तुम्ही करू शकता. अशा या आपल्या कचोऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. आता मी दुसरीसुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. ही खूप चविष्ट अशी रेसिपी आहे आणि अशा कचोऱ्या तुम्ही बनवून ठेवून जेव्हा तुमच्याकडे पाहुणे येतात किंवा अगदी घाईच्या वेळात तुम्ही अशा तळून मुलांना देऊ शकता. आधी ही अशी तयारी करून ठेवायची आणि मग घाईच्या वेळेत आपण पटापट आपला नाश्ता तयार होतो आणि असा हेल्दी नाश्ता मुलांना द्यायला आपल्याला फार आवडतो. आता ही दुसरी कचोरीसुद्धा मी तुम्हाला भरून दाखवत आहे. अगदी मस्त पटापट असा हा नाश्ता आपला तयार होतो आणि हेल्दीसुद्धा. अगदी तळल्यावरती खूप छान असा खुसखुशीत आपला हा, ह्या बघा याप्रमाणे आपल्या या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता या कचोऱ्या आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. इथे तेल टाकलेलं आहे आणि आता तेलामध्ये आपल्याला एक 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 अशी फ्राय करून घ्यायचे. थोडासा गॅस आपला स्लो ठेवायचा, म्हणजे त्या पूर्ण शिजून जातात. जर गॅस हा फास्ट असला ना तर त्या वरतून आपल्याला लाल झालेल्या दिसतील व आतमध्ये कच्च्या राहतात. त्यामुळे गॅस हा थोडा स्लो ठेवायचा, म्हणजे त्या चांगल्या शिजल्या जातात. आता मी दुसऱ्यासुद्धा तुम्हाला तळून दाखवते. अगदी झटपट आणि चविष्ट असा हा नाश्ता आपण तयार केलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर कशा झाल्या या कचोऱ्या हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. या कचोऱ्या तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत किंवा नुसत्यासुद्धा खाऊ शकता एवढा, आणि ब्रेकफास्टसाठी, टिफिनसाठी तुम्ही या देऊ शकता. असा सुंदर असा आपला हा नाश्ता इथे तयार झालेला आहे. Thank you.